राज ठाकरेंच्या भूमिकेचं ठाकरेंच्या शिवसेनेच्या 'सामना'तून समर्थन करण्यात आलंय. निवडणूक निकालांबाबत राज यांनी प्रश्न उपस्थित केले ते योग्यच आहे असं सामन्यातून व्यक्त करण्यात आलंय. अजित पवारांचे 42 आमदार कसे हा जनतेच्या मनातला प्रश्न आहे असा हा प्रश्न राज ठाकरेंनाही पडलाय. प्रश्नाच्या उत्तरासाठी राज यांनी भाजपातील मित्रांशी गुफ्तगू करावं असंही सामनातून म्हणण्यात आलंय. राज ठाकरेंना पडलेले प्रश्न महाभारतातील यक्षप्रश्नाप्रमाणे आहेत असंही सामनातून म्हटलंय. या प्रश्नांना मुख्यमंत्र्यांकडून मिळणारे उत्तरही रंजक असेल असंही सामनातून म्हणण्यात आलंय. तर सामनात नेमकं काय म्हटलंय ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात. ईव्हीएम घोटाळ्यामुळे भारतीय निवडणूक म्हणजे लोकशाहीच्या नावाने सुरू झालेला एक फार्स ठरत आहे. बाळासाहेब थोरातांसारखा मोहरा पराभूत होईलच कसा हा राज यांनी उपस्थित केलेला प्रश्न योग्यच आहे. एकमेव खासदार असलेल्या अजित पवारांचे 42 आमदार कसे काय हे प्रश्न जनतेच्या मनातले आहेत, पण आता हेच प्रश्न राज ठाकरे यांनाही पडलेत. राज ठाकरे यांना निवडणूक निकालाबाबत पडलेले प्रश्न हे महाभारतातील यक्षप्रश्नांप्रमाणे आहेत. महाभारतातील युधिष्ठिर आणि यक्ष यांच्यातील प्रश्नोत्तरे आणि संवाद जितका मोहक आहे तितकेच राज यांना पडलेले प्रश्नही. त्या प्रश्नांना फडणवीसांकडून मिळणारे उत्तरही कदाचित रंजक असेल. या उत्तर संवादाची वाट महाराष्ट्र देखील पाहतीये. राज हे यक्षाच्या भूमिकेत आहेत की युधिष्ठिराच्या हे या क्षणी कळायला मार्ग नाही. दरम्यान राज ठाकरे यांच्या भूमिकेवर संजय राऊत आणि आशिष शेलार काय म्हणाले पाहूया.
Sharad Pawar साहेबांचे 8 खासदार निवडून आले, 8 खासदार, त्यांचे 10 आमदार येतात. आणि लोकसभेला ज्या अजित पवारांचा 1 खासदार निवडून आलाय तिथे 42 आमदार येतात. 4 महिन्यात फरक पडला लोकांच्या मनात. काय झालं, कशामुळे झालं, हा संशोधनाचाच विषय.
राज ठाकरे हे भारतीय जनता पक्षाचे मित्र आहेत. राज ठाकरे हे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे समर्थक आहेत. आमच्या दृष्टीनं अमित शहा, नरेंद्र मोदी, फडणवीस यांची महाराष्ट्रासंदर्भातची भूमिका ही बरी नाही आणि अशा लोकांचे राज ठाकरे मित्र आहेत, राजकीय मित्र आहेत, एकमेकांना मदत करतात. आता भारतीय जनता पक्षाच्या अंतस्थ गोटातल्या या मित्रानं EVMचा घोटाळा आहे. EVMमध्ये पडलेली मतं ही कुठेतरी गायब झाली, त्याच्यामुळे सध्याचं सरकार सत्तेवर आलेलं आहे. हे त्या अदृश्य मतातून आलेलं आहे जी गायब झाली, गायब केली. म्हणजे थोडक्यात हा घोटाळा आहे, हे सरकार म्हणजे घोटाळा आहे. आता राज ठाकरे यांनी त्यांच्या मनातले जे प्रश्न आहेत महत्त्वाचे, हे प्रश्न घेऊन त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटलं पाहिजे. आणि फडणवीस का उत्तर देतात त्या प्रश्नावर, हा संवाद अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तो दोघांमधला संवाद हा लाईव्ह लोकांना दाखवला पाहिजे की राज ठाकरे त्यांना EVMवर प्रश्न विचारतायत, घोटाळ्यावर प्रश्न विचारतायत, तुम्ही कसे मुख्यमंत्री झालात हे विचारतायत, त्यांच्याच पक्षाचे मित्र आणि Devendra Fadnvis हे उत्तर देत आहेत, हे जनतेला कळलं पाहिजे. हा संवाद, प्रश्नोत्तराचा जो संवाद आहे हा जनतेला कळला तर लोकांच्या मनामधली जळमटं जी आहेत ही दूर होतील. त्याच्या आमचं आव्हान आहे, तुम्ही जेव्हा या प्रश्नावर देवेंद्रजींना भेटाल, एकनाथ शिंदेना भेटाल, तेव्हा तुम्ही ही जाहीर चर्चा लोकांपर्यंत पोहोचवा.
करायचं होतं आत्मचिंतन केलं, आत्मपराभवाचं प्रदर्शन. मला व्यक्तिगत प्रवीणजी बोलायचं नाही, खरं तर मी भूमिका घेतली होती, महायुतीला विनंती केली होती की राज ठाकरे यांच्या सुपुत्राला अमित ठाकरेला आपण मिळून समर्थन देऊया. अरे जनतेचा तुमच्यावर विश्वास नाही तर तुम्ही आमच्यावर शंका कसले घेता? EVM वर शंका घेता, मतदारांवर शंका घेता. 10 लाख सदस्य करण्यापर्यंत माझा कार्यकर्ता फिरतो, तुमचा किती फिरतो त्याचं उत्तर आधी द्या. त्याचं